अगं कसं आहे ना, तो बुवा जो आहे तो कार्तिक स्वामीचा भक्त आहे.
हम्म.
त्याला बायाची सावली पण चालत नाही, बायांना लगे प्रवेशच नाही तिथं.
हम्म. मग मी असं करते, लांब उभं राहून कीर्तन ऐकते.
हम्म, नको अगं, अगं तसं नको करू. तुला काय करायचं एवढ्या लांब येऊन? तू लांब उभं राहायचं आणि मी त्या बुवाच्या जवळ. बेकार दिसन ते गंगे.
असं करा, तुम्ही माझ्या संग उभं राहा.
हम्म. कसं आहे ना गंगे, काय झालं, आपला ह्यो सध्या आहे ना, सदा म्हणला मला चांगला मृदंग वाजवता येतो ना, तेव्हा सध्या म्हणला देवळात बुवाच्या कीर्तनाला साथीला बस, म्हणून मी देवळात चाललोय कीर्तनाला बुवाच्या साथीला बसायला.
हम्म. हम्म. असं
अशी गडबड आहे.
असं होय. हं.
मी काय करीन ना, पुढच्या आयतवारी भारूड आहे देवळात, तुझ्या आवडीचं रोडगाव आहे तुलावर, तेव्हा काय करतो तुला घेऊन जातो.
हम्म. हम्म. ओ, काय करताय धनी? बया,
गडबड गडबड झाली ग, आमटीनं आमटीनच धुतलं ग. तो बुवाचा तंबुराच यायला लागला ना डोळ्यासमोर.
कोणाचं तंबोरा दिसतंय होय?
काय सांगू तुला या तंबुऱ्याची गोष्ट.
काय पण रोज घालतय शिव्या आणि एकादशीला गातय वव्या. या काळ्या कुंभाराचा उचित गोरा कुंभार कसा झाला तेच बघते मी आज.
तंबुरा वाजतो फारच स्पष्ट, तंबुरा वाजवीन घरला मी येईन नॉती. ओ रातच्याला उशीर होईल बरं मला यायला.
बर बर
मी काय करीन, मागच्या दाराने आत येतो, तुला उठवायचा नाही.
बर, जावा तुम्ही.
बर निघू का?
हा, निघा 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 निघा.
निघू? बुवाचं कीर्तन आहे ना देवळात.
हा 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 हा, निघा जा.
<laughs> तंबुरा.